नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री, SwarVed Recipeमध्ये आपले स्वागत आहे. pasta खायला तर आवडतो, पण रेस्टॉरंटसारखा pasta घरी बनवताच येत नाही. लहान मुलांच्या तर प्रचंड आवडीचा आहे, त्यांच्याबरोबर मोठ्यांना पण खूप आवडतो. त्यामुळे आज मी तुम्हाला अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसाच white sauce cheese and creamy pasta बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी pasta उकळवून घेणार आहे, त्यामुळे मी या पातेल्यामध्ये चार कप पाणी घातलेलं आहे. यानंतर यामध्ये मी एक चमचा मीठ घालते, एक चमचा तेल घालते आणि तेल यासाठी यामध्ये घालायचं आहे, pasta उकडल्यावर तो एकमेकांना चिटकू नये. या पाण्याला मी एक उकळी येऊ देणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये pasta टाकणार आहोत. पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये मी मायक्रोनी pasta टाकून घेते. मी दोन कप मायक्रोनी pasta घेतला आहे, म्हणजेच वजनी प्रमाणात जर तुम्ही मोजला तर दोनशे पन्नास ग्रॅम मी pasta घेतलेला आहे. हा मी या पाण्यामध्ये ऐंशी टक्के शिजवून घेते. बाकीचा आपला सॉसमध्ये तो शिजणार आहे, त्यासाठी दहा मिनटं झाली आहेत. pasta शिजला का ते बघूयात. मी तुम्हाला चेक करून दाखवते pasta शिजला का ते. तुम्ही पाहू शकता ऐंशी टक्के pasta शिजलेला आहे. गॅस बंद करून मी या पास्त्यामधलं पाणी काढून घेते. यानंतर या पास्त्यावर मी थंडगार पाणी टाकून घेणार आहे. हा pasta जास्त शिजू नये यासाठी हा शिजवलेला pasta मी बाजूला ठेवते. यानंतर मी व्हाईट सॉस तयार करणार आहे. त्यासाठी मी कढई तापत ठेवली होती, कढई तापलेली आहे. त्यामध्ये मी चार चमचे बटर घालून घेते आणि हे बटर मी पूर्णपणे पातळ होऊ देणार आहे. बटर पातळ झालेलं आहे. यामध्ये मी चार चमचे मैदा घालून घेते. जितका आपण बटर घेतलेला आहे तितकाच मैदा घ्यायचा आहे आणि या बटरमध्ये मी हा मैदा छान असा भाजून घेते. गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि एकसारखं हलवायचं आहे. अजिबात चिकटता कामा नये आणि मैदा जडता कामा नये, मग तो चवीला सॉस चांगला नाही लागत. दोन मिनटं झाली आहेत, मैद्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. गॅस बंद करून मी यामध्ये दोन कप दूध घालून घेते. गॅस यासाठी बंद केला आहे की दूध घातल्यावर या मैद्याच्या गुठळ्या तयार होतात, त्यामुळे मी थोडं थोडं दूध टाकून मैद्यामध्ये दूध मिक्स करून घेते. व्हाईट सॉस तयार करण्याची ही सर्वात महत्त्वाची प्रोसेस आहे. ही जर तुम्ही व्यवस्थित केली तर तुमचा व्हाईट सॉस अगदी छान तयार होतो.
अशा नवनवीन आणि छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या SwarVed Recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि माझ्या रेसिपी भरपूर शेअर करा. मैदा आणि दूध छान मिक्स झालेला आहे. गॅस सुरू करून मी यामध्ये एक चमचा मीठ घालते, एक चमचा चिली फ्लेक्स घालते, एक चमचा ऑरिगॅनो घालते, अर्धा चमचा मिरेपूड घालते. मिरेपूड यामध्ये घातल्याने सॉस अगदी चवीला छान लागतो, त्यामुळे तुम्ही पण मिरेपूड यामध्ये नक्की घाला. तीन तुकडे चीज मी किसून घेतलं आहे, ते पण मी यामध्ये टाकून घेते आणि हे सर्व मिक्स करून घेते. चीज पातळ होत नाही तोपर्यंत हे मी असंच मिक्स करत राहणार आहे. चीज पातळ झालेला आहे, आपला व्हाईट सॉस तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता असा घट्टसर आपला सॉस तयार व्हायला पाहिजे. हा सॉस तयार झालेला मी बाजूला ठेवते. यानंतर आपण राहिलेल्या भाज्या ज्या आपण यामध्ये टाकणार आहोत त्या शिजवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये मी दोन चमचे बटर घालून घेते आणि हे बटर मी पूर्ण पातळ होऊ देते. बटर पातळ झालेला आहे. यामध्ये मी एक चमचा बारीक कट केलेला लसूण घालते. एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो पण मी यामध्ये घालून घेते. कांदा आणि लसूण मी या बटरमध्ये एक मिनटं फ्राय होऊ देणार आहे. कांदा आणि लसूण बटरमध्ये छान फ्राय झालेला आहे. यामध्ये मी अर्धी वाटी कट केलेलं गाजर घालते, अर्धी वाटी उकळून घेतलेले कॉर्न घालते, अर्धी वाटी कट केलेली शिमला मिरची घालते. हे सर्व दोन मिनटं मी बटरमध्ये छान फ्राय होऊ देणार आहे. मॅक्रोनी pasta घरच्या घरी तुम्ही कसा तयार करायचा याची देखील रेसिपी मी तयार केलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आय बटनमध्ये देते, ती पण रेसिपी जाऊन तुम्ही नक्की बघा. दोन मिनिट झाले आहेत, बटरमध्ये भाज्या छान अशा फ्राय झालेल्या आहे. यामध्ये मी एक चमचा मीठ घालते, अर्धा चमचा मिरे पूड घालते आणि हे सर्व पुन्हा मी मिक्स करून घेते. पास्त्यासाठीच्या आपल्या भाज्या छान अशा फ्राय झालेल्या आहेत, या मी बाजूला ठेवते. गॅसवर मी व्हाईट सॉसची कढई ठेवलेली आहे. या सॉसमध्ये मी फ्राय केलेल्या भाज्या टाकून घेते आणि जो pasta आपण उकळवून घेतलेला होता तो पण मी यामध्ये टाकून घेणार आहे.
आणि हे सर्व मी मिक्स करून घेते. सॉसमध्ये आपण मीठ घातलं होतं आणि भाज्यांमध्ये पण मीठ घातलं होतं आणि बटरमध्ये पण थोडं मीठ असतंच, त्यासाठी मी यामध्ये मीठ एक्स्ट्राचं ॲड केलेलं नाही. pasta ऐंशी टक्के शिजलेला आहे आणि राहिलेला वीस टक्के आपण या सॉसमध्ये शिजवून घेणार आहोत. म्हणजेच मी दोन मिनटं या सॉसमध्ये हा pasta शिजवून घेते. दोन मिनिट झाले आहेत, pasta छान शिजला आहे. मस्त असा व्हाईट सॉस चीजी आणि क्रीमी pasta बनून तयार आहे. pasta मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. अगदी रेस्टॉरंटसारखा घरच्या घरी व्हाईट सॉस चीजी आणि क्रीमी pasta बनून तयार आहे. तुम्ही पण तुमच्या मुलांना तयार करून नक्की द्या आणि तुम्ही पण खा. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.